सात दिवसाच्या प्रशिक्षणातून एक गोष्ट तर निश्चित आपल्याला समजली की शिक्षक असावा कसा. आणि व्यासपीठावर जे मान्यवर उपस्थित आहे त्यांचा जो ज्ञानाचा जो साठा आहे तो अथांग महासागरा इतका आहे असं तरी मला वाटतं. तर तीच गोष्ट समोर ठेवून मी एक छोटीशी कविता तयार केली आहे सर, आणि ती मी आपल्यासमोर सादर करतो की प्रशिक्षणास आलो मी एक कोरा कागद होऊन, प्रशिक्षणास आलो मी एक कोरा कागद होऊन, पहिल्या दिवशी जाणले शिक्षक कसा हो, पहिल्या दिवशी जाणले शिक्षक कसा होऊ. प्रशिक्षणात आल्यावर सर्व काही कळले, प्रशिक्षणात आल्यावर सर्व काही कळले, शिक्षक होऊन कसा जगू हे समोर पाहिले, शिक्षक होऊन कसा जगू हे समोर पाहिले. आवटी सरांचा विचारसरणीचा साठा, आवटी सरांचा विचारसरणीचा साठा, शिक्षक होऊन जगताना आम्हाला दाखवीन वाटा. आवटी सरांचा विचारसरणीचा साठा, शिक्षक होऊन जगताना आम्हाला दाखवीन वाटा. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधावा कसा, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधावा कसा, हे सांगण्यात बाविस्कर सर यांचा जबरदस्त ठसा. बोरसे सर यांचे शब्द म्हणजे जणू हास्य जत्रा, बोरसे सर यांचे शब्द म्हणजे जणू हास्य जत्रा, पण विषयाचा गाभा म्हणजे वाक्य वाक्य मात्रा. ठाकूर मॅडम यांचे शब्द जणू मोती, ठाकूर मॅडम यांचे शब्द जणू मोती, अवघड संकल्पना झाली बघा एकदम सोपी. देवरे मॅडमांनी दाखवली दिशा, देवरे मॅडमांनी दाखवली दिशा, आता नाही उरली कुठली निराशा. गाडे सरांनी शिकवले लेखाकर्म, गाडे सरांनी शिकवले लेखाकर्म, शिक्षकाचा जाणून घेतला धर्म. पगार सरांनी दाखविला प्रशासनाचा रस्ता. <laughs> जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पगार सरांनी दाखवला प्रशासनाचा रस्ता, शिक्षक म्हणून वावरताना आता खाव्या लागणार नाही खस्ता. तसेच आदरणीय सर्व Kokare madam, Pawar madam, Nadekar madam, Ayre madam, Kotre sir, Morade madam, Gore sir, More madam, Gadve madam आणि आपले जबरदस्त असे चव्हाण सर. चव्हाण सरांकडे बघून एक गोष्ट आपल्याला शिकावं लागते की माणूस हा वयाने जरी छोटा असला पण कर्माने खूप मोठा असू शकतो.
तर आता जास्त वेळ न घेता या सात दिवसामध्ये सर आम्ही एक परिपूर्ण असे शिक्षक कसा होतो ही गोष्ट तर आम्हाला समजली आणि शैक्षणिक वाटचाल करताना पावलं कशी उचलावी आणि अध्ययन अध्यापनाचा व्यासंग जे ज्ञान तुम्ही आम्हाला दिलंय ते आम्ही आमच्या जीवनात आचरणात शंभर टक्के आणू. परत एकदा मी आपल्या सर्व नवनियुक्त शिक्षकांकडून मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो.